झटपट इंग्रजी वाचन लेखन शिकामध्ये आज आपला तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसामध्ये आपल्याला आज कोणत्या स्पेलिंग शिकायच्या? ई असलेल्या. ई म्हणजेच काय रे? पहिली वेलांटी. आणि या ईला कोणतं अक्षर आहे इंग्रजीमधलं? आय. कोणतं अक्षर आहे रे? आय. पहिल्या वेलांटीला इंग्रजीमधलं आय हे अक्षर आहे. मागच्या दोन भागामध्ये आपण अकारांत आणि आकारांत शब्दांचे स्पेलिंग तयार करायला शिकलो आहोत. जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांना अकारांत आणि आकारांच्या स्पेलिंग तयार करायला येत आहेत. आजचा भाग पण महत्वाचा आहे, लक्ष द्या. आज वेलांटीचे शब्द आहेत आपल्याला, वेलांटीचे स्पेलिंग आहेत. तर मी काय केले, आज नावं लिहून ठेवलेली आहेत. म्हणजे काय होतं, परत तुम्हाला आठवत नाही लवकर लवकर, उशीर लागतो. आणि म्हणून आज मी सुरुवातीला नावं लिहून ठेवलेली आहेत. अनन्या, विचारायला सुरुवात करू दे की. समजलं? पाठीमागचे दोन भाग समजले? कारण अकारांत आणि आकारांत म्हणजे साधा अक्षर आणि काना हे दोन्ही पण आले आजच्या शब्दांमध्ये. म्हणजे पहिली वेलांटी पण आहे, साधा अक्षर पण असेल आणि काना पण असेल. हे म्हणजे मागचे दोन भाग आणि आजचा हे तीन दिवसाचे भाग ह्या नावामध्ये येतात आजच्या. समजलं? दुसरी वेलांटी उकार मात्रा काहीच घेतलेला नाही, आपण ओळीने चाललेलो आहोत. म्हणजे काय तुमच्या लक्षात येतं पटकन शिकायला, नाहीतर मग कन्फ्यूज होतो, मग गोंधळ होतो तुमचा. म्हणून असं ओळीने घेत आहे मयूर, बरोबर आहे का? तर बघा, समजलं तुम्हाला? मग ई म्हणजे पहिली वेलांटी आणि पहिल्या वेलांटीला कोणतं अक्षर आहे? आय. हा, सांगा अनन्या, किरण. हा बघा, कला कोणतं अक्षर आहे? के. फक्त के लिहायचं, कचा आहे. हा थांबा थांबा, के. इकडे बघा, मागं काही विद्यार्थी म्हणजे तुम्ही नाहीत पण दुसऱ्या वर्गातले जे विद्यार्थी होते माझ्याकडे, त्यांनी काय काही एक दोन विद्यार्थी काय करायचे, क ला के लिहायचे आणि परत आय लिहायचे. तसं नाही करायचं. आता हा क क आणि क मध्ये ई मिसळलेला आहे, क मध्ये अ मिसळलेला नाही. इथं क मध्ये कोणता स्वर मिसळलाय? ई, ई आय मिसळलेला आहे. मल्हारी, क मध्ये ई स्वर मिसळलाय, अ नाही. त्याच्यामुळं क च फक्त के लिहायचे. काय लिहायचे? क च के. आणि पहिल्या वेळेला आय, हा, र च आर ए एन. बघा, बस खाली छान. बघा, की च के आय मयूर, र च आर आणि र मध्ये अ असतो म्हणून त्याचा ए आणि एनचा न. शेवटी अकारांत अक्षर असेल तर तिथे ए वापरायचा नाही, त्याच्यामध्ये अ नसतो. म्हणून किरणचे स्पेलिंग काय झालं? KIRAN. Bottle खाली ठेव ग, लक्ष दे इकडं. हा आराध्या सांग, रीमा. हा हा, R I M A.
R I M M A A.
बघा, RIMA Rima, Richa RI आणि MA चा ए, माचा MA. मल्हारीचं लक्ष नाही इकडे समोर बघ, बस खाली आराध्या. हा, सांग.
L I L I L A.
लीला. हा, LI. हा, छान. LILA Mayur. हा, शीला. हा, शीला सांग काय येते कसं मयूर?
S H A S H I
हा, ये कशाला, ये कशाला?
S H I L A L A.
हा, SHI L A. गोंधळ नाही करायचा नंदिनी, चुकीचं नाही सांगायचं.
L I L I.
बघा, शीला काय, शला SH आणि वेलांटीचा आय आणि लाचा LA. Mayur, आज सराव कर, विसरून गेलंस काय किती. हा, तू सांग नंदिनी. हा.
S I
हा, SI
M A I M A.
M. हा, MA, SIMA Seema. बघा, सीचा SI खाली बस आणि माचा MA Gauri. हा, ललिता.
L A L A
गौरीला सांगू दे, तू सांगितलं की. हा. हा, LA
L I T A.
LI TA. हा, छान. एल बघा, ल ला LA. हा, मागचं कालचं परवाचं विसरायचं नाही. ल ला LA, ली ला LI आणि ताला TA.
T
LALITA Lalita. Malhari, लक्ष नाही तुझं.
L I L A V A V A V A N I
हा, वनिता. हा, तू बस खाली, तिला सांगू दे. हा. हा, VA NI. हा, ता.
T A.
हा, TA. छान, बसा खाली. छान. बघा, वनिता, वला VA, नीला NI आणि ताला TA. हा हा, विकास स्पेलिंग सांग.
U V I V I
अरे, वला काय येते? हा, VI. हा, काला.
K A
हा, K आणि सला S.
S.
VIKAS. बघा, वचा V, हा, वेलांटीचा I, काचा K आणि सचा SA. विकास. हा, सांग विलास.
V I
हा, VI LA स.
L A S.
छान. VILAS Vilas. हा, सांग.
K I
हा, Kisan.
S A N.
KISAN Kisan, बरोबर आहे का? KISAN Kisan. हा.
M A M I
हा, मीना. MI लिहायचं, MA नाही लिहायचं. मी आणि NA, MINA Meena.
N A.
हा.
D I
हा, DI पाला.
P I A.
हा, P A.
P A.
बघा, डी ला डी आय आणि पाला P A, Deepa. DIPA, Deepa. हा, सांग.
D A D I.
हा, D I.
P A.
P A.
K.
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 हा, के. बघा, डी ला डी आय, प ला पी ए आणि क ला के. प मध्ये अ लपलाय म्हणून ए लिहिलाय आणि या क मध्ये अ नसतो म्हणून त्याच्या पुढे ए येणार नाही शेवटच्या अक्षरामध्ये. हा, मयूर सांग. हा.
D A D I.
हा, डी आय आणि शाला
S A S A.
S H.
A.
हा, कान्याला एस ए. काल झालं की आपलं. दिशा. बघा, दिशा, डी ला डी आय आणि शाला SHA. समृद्धी सांगतो. उठ उठ, तू इंग्लिश कोण आलीस की आलं पाहिजे तुला. हम्म? तर प्रयत्न करायचा सांगायला.
V A V I.
हा. अरे थांब, सांगा ना.
V I.
V I.
M A.
हा, MA.
L.
L. बघा, VIMAL. V चा VI, म चा MA आणि ल चा L.
Y.
VIMAL. हा, विशाल.
V A.
हा.
V A.
V V.
V V I V I V I V I.
कसं Ananya? हा, V V I.
S H S H.
हा, SHAL.
S H A L.
असं गडबड केली होत असते. हा, बघा, व्ही चा VI, शाचा SHA आणि ल चा एल.
Madam.
हा, सांग. सीता.
S I.
हा, SI.
T A.
TA, Sita. बघा, सीचा SI आणि ताचा TA, Sita. हा.
S A S A.
हा, SA.
R A. R I.
बघा, री. हा, री आणि ताचा.
O madam. T A T A.
हा, TA.
Madam. हो तिथं चुकलंय, आय लिहायचं होतं.
थांब. कुठं ग?
हो तिथं एस नाही, एस च्या पुढे.
इथं लिहिलं SI.
ती नाही हो, खालचं. नाही, बरोबर आलंय.
नाही नाही, बरोबर आहे की. स आहे, स ला वेलांटी नाहीये. सरिता आहे, सरिता. र ला वेलांटी ना. स चा काय येणार? SA. रीचा RI आणि ताचा TA.
T A. Madam.
SARITA, Sarita. हा, सविता. हा, सांग.
S A.
हा, SA.
V A.
VI.
V I.
कसं आनंद चुकाई होय. हा, TA.
T A.
हा, बघा, सविता, स चा SA, V चा VI आणि ताचा TA. हा, मयूर सांग.
K K K A.
मयूरला सांगू दे. मयूर. हा, K
V A
V V आता व्ही आहे ना, वला वेलांटी आहे.
V I V I T A
हा, V I T A, Kavita. हा, आणि किसान. हा,
K I
K I S A छान.
S A N
बघा, कला वेलांटी के आय, साचा एस एच आणि नचा N.
N Kisan N Kisan.
काय झालं? किसान, KISAN. बघा, समजले का तुम्हाला ई म्हणजे पहिल्या वेलांटीचे शब्द?
How
हा, गडबड करायची नाही आनंद, तुला सगळं येतंय, फक्त घाईमध्ये तसं करायला चुकायचं नाही. हा, आणि मयूर, तुझं काय चुकलं होतं? श चुकलं होतं. श ला आठवलं नाही तुला पटकन. श, श ला काय येतं रे?
S H S H A S H
S H. श, श ला S H आणि शा असेल तर एस एच आणि शी असेल तर S H I.
S H I
इथे शीला होतं की बघ, कुठे तरी लिहिले मी शीला. बघा, शीला काय ना?
S H A S
SHILA, Aradhya. आणि सांगताना तुम्ही काय करत, कधी कधी चुकून के ए म्हणालात. क समजा क असेल किंवा की असेल तर की, कीला काय येणार आहे? के आय. क मध्ये अ नाही मिसळलेला तिथे. की जर असेल तर क मध्ये कोणता स्वर मिसळलाय?
I E
E. की मध्ये आता की जर समजा हे की लिहिले मी, बघा हे की, म्हणजे की मध्ये हा के चा फक्त, क चा फक्त के येणार आहे, अ येणार नाही तिथं. या क मध्ये ई हा स्वर मिसळलाय.
K I K I
कोणता स्वर मिसळलाय? ई.
E
म्हणून ह्या ई चा काय येणार?
I K I
I येणार. क के ए आय नाही, लक्षात ठेवा.
K I
आपण स्वर मिसळायला लागलो. परवाच्या भागामध्ये अ मिसळला होता, कालच्या भागात आ मिसळला होता. आज आपल्याला ई स्वर मिसळायचा. ई म्हणजे पहिली वेलांटी. पहिली वेलांटीला कोणता अक्षर आहे मग? आय.
I.
बघा, समजला का आजचा भाग?